ओम् सुहृदे नमः. हरिओम. परमपूज्य गुरुदेवांचं एक नाव आहे सुहृत. सुहृत म्हणजे ज्याचं हृदय चांगलं आहे असा. हृत म्हणजे हृदय, मन, आणि सु म्हणजे सुष्टू, सुंदर, चांगलं. तसं हृदय ज्याला आपण म्हणतो तर तसा म्हणजे सुहृद. भगवान भाष्यकार आद्य शंकराचार्य या सुहृत या शब्दाबद्दल सांगतात की प्रत्युपकार अनपेक्ष उपकार करता सुहृत इति उच्यते. कुठल्याही प्रकारची परतफेडीची अपेक्षा न करता जो सगळ्यांचं हित करतच जातो, सगळ्यांचं कल्याण इच्छितो, तो सुहृत. आपल्या सगळ्यांचं भलं व्हावं असं वाटणारा. श्रीमद भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायात जेव्हा आपल्याला व्यवहारामध्ये संबंध येणाऱ्या सगळ्या व्यक्तींच्या बरोबर समान राहावं असं सांगणारे जे श्लोक आहेत त्याच्यामध्ये सहाव्या अध्यायाच्या सुरुवातीलाच भगवान म्हणतात, सुहृन्मित्रार्युदासीन मध्यस्थद्वेष्यबंधुषु साधुषु च पापेषु समबुद्धिर्विशिष्यते. तर त्यातलं पहिलंच जे वर्गीकरण त्यांनी केले ते सुहृत हे आहे. आणि पाचव्या अध्यायाच्या शेवटीच भगवान म्हणतात शेवटच्या श्लोकामध्ये, शांती कोणाला मिळते तर तीन गोष्टी सांगितल्या. भोक्तारं यज्ञतपसां सर्वलोकमहेश्वरं सुहृदं मां सर्वभूतानां ज्ञात्वा शांतिमृच्छति, ज्ञात्वा त्वं शांतिमृच्छति ऋच्छसि. तर मला तो सगळ्यांचा चांगलं करणार असं जाण. माझ्या मनात सगळ्यांच्याबद्दल चांगल्या भावना आहेत, सगळ्यांना सुख मिळावं, बरं वाटावं असं मला वाटतं, आणि म्हणून मी होईल तेवढं सगळ्यांना देत असतो. जे सावधान असतात, उपयोग करतात, त्यांना चांगली बुद्धी देतो. सनो बुद्ध्या शुभया संयुनक्तो. भगवंताची कृपा आपल्यावर होते, याचे खूण काय, कशा माध्यमातून होते ती, तर आपल्याला जेव्हा सद्बुद्धी मिळते.
सत्कर्म करावं, सद्विचार करावे, चांगली वाणी बोलावी, तर हे भगवंताच्या कृपेचं द्योतक आहे, सद्बुद्धी असणे. तर अशा प्रकारे भगवान म्हणतात की सुहृदम माम सर्वभूतानाम ज्ञात्वा माम शांतिमृच्छति शांतिमृच्छति. तर मी सगळ्यांचा हितकर्ता आहे असं तो जाण. आणि ते एकदा आपण जाणलं की माझ्याकडे पण पाहणारे भगवान आहेत, तर त्याच्यामुळे मला काय आवश्यक आहे ते ते देतील किंवा जे आवश्यक नाही ते घेतील. त्यामुळे आपल्या स्वतःवर फारच कमी जबाबदारी येते आणि फक्त आपण आपली इच्छा त्यांच्या इच्छेत मिळवून टाकायची, आपला अहंकार त्यांच्या पदी समर्पित करायचा म्हणजे मग झालं. आणि असं सुहृत केव्हा होतं माणूस, केव्हा बनू शकतो? तर म्हणलं की कुरुथ जे नाही आहे ते सुहृत. कुरुथ केव्हा होतं? म्हणलं की ज्या वेळेला आपल्या हृदयामध्ये वेगवेगळे कुविचार, विकार किंवा काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, ईर्ष्या, द्वेष, तिरस्कार, असूया इत्यादी सगळे असले की मग ते कुरुत आहे. प्रचंड अज्ञानापोटी आलेला अहंकार आणि त्यातून निर्माण झालेले सगळे सुपेरियरिटी कॉम्प्लेक्स, इन्फेरियरिटी कॉम्प्लेक्स, इच्छांचा भडीमार, ह्या सगळ्यामुळे आपलं हृदय जे आहे ते पूर्णपणे मळून जातं, कुरुत होतं. मग ते सुहृत होण्यासाठी काय करावं? तर थोडं थोडं कण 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 जेव्हा आपल्याकडून काही चांगलं घडतं, पुण्य, थोडीशी उपासना, थोडीशी प्रार्थना, ते थोडासा जप, देवाचा ध्यान, वाचन, श्रवण, सत्संग आणि इतरही सगळ्या साधना, मनन, कीर्तन, तीर्थयात्रा, दान इत्यादी, त्यावेळेला हळूहळू हे मनातले विकार कमी होतात, क्रोध आदी शांत होतात, इच्छा शिथिल होतात आणि मग ज्ञान जे आहे ते तिथे रुजतं. सद्गुणांची तिथे जोपासना होते प्रयत्नपूर्वक, प्रार्थनापूर्वक, जाणीवपूर्वक. सत्य, दया, क्षमा, शांती, सहनशीलता, श्रद्धा, प्रेम, भक्ती, त्याग, सेवा याच्यामुळे मग ते सुहृत होऊन जातं. परमपूज्य गुरुदेवांनी प्रखर तपश्चर्या करून, म्हणजे शारीरिकसुद्धा हिमालयाची पायी पदयात्रा, उपवास, तासन तास जप ध्यान इत्यादी, आणि बौद्धिकसुद्धा भरपूर वाचन, मनन, चिंतन हे सगळं करून आपलं मन तावून सुलाखून काढलं होतं, स्वच्छ केलं होतं. आणि प्रार्थना करून देवाची हे सगळे सद्गुण जे आहेत त्याच्यामध्ये जोपासले होते. आणि ते त्यांच्या सगळ्या व्यवहारामध्ये, कामामध्ये दिसत असत. ज्या वेळेला मन आपलं असं बनतं त्यावेळेला सर्वात्मी भावाला आपण पोहोचतो. आणखीन कळकळीने दुसऱ्यांना समजेल अशा प्रकारे हे ज्ञान आहे ते आपण त्यांना देतो. गुरुदेव असंच करत. एकदा एक डॉक्टर त्यांच्याकडे आले आणि ते म्हटले की या संसारातून कसं पार पडावं. तर गुरुदेवांनी त्यांनी विचारलं, तुम्ही काय करता? तर ते म्हटले, मी डॉक्टर आहे पेशाने. तर गुरुदेवांनी त्यांना त्यांच्याच भाषेत मग सांगितलं की हा जो आहे संसार तो एक रोग आहे, भवरोग, आणि तो अज्ञानातून निर्माण झालेल्या अहंकार या बॅक्टेरिया किंवा व्हायरसमुळे होत असतो. आणि हे जे रोगजंतू आहेत हे मन आणि बुद्धीला भ्रष्ट करून टाकतात आणि मग माणूस स्वतःला जीव समजू लागतो. तर म्हणून हे जे मिक्सचर देतो मी तुम्हाला प्रिस्क्राईब करून प्रिस्क्रिप्शनमध्ये, तर ते तुम्ही घ्या. मग त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की 10 अंश नियमितपणा, 11 मिलीलिटर सेवा, 15 ग्रॅम सर्वांवर प्रेम करा, 8 ग्रॅम स्वयंअनुशासन, अशा प्रकारचे सगळे जे आवश्यक साधनचतुष्टय वगैरे आहेत ते सगळे सांगून ते म्हणतात की रोज एक कप उपनिषद आणि गीता यांचं सूप घ्यायचं. गप्पा गोष्टी बाहेरच्या जागतिक निंदास्तुती कोणाची लोकांची ह्याच्यात मन रमवायचं नाही, आवश्यक तेवढंच बोलायचं आहे. खूप विषय भोगांमधचं चिंतन करायचं नाही. असं जर का पद्धतीने केलं आणि लक्षात घेतलं तर तुमची व्यापार सुरुवात त्याच्यावर त्याचं औषध. अशा प्रकारे दोन्ही क्षेत्रातील त्याला पटेल कळेल अशा रूपामध्ये गुरुदेव आपला उपदेश करत असतात, जेणेकरून त्यांना होईल.
हे त्यांच्या सहृदयतेचं एक लक्षण होतं. आपण पण त्यांच्याकडे प्रार्थना करूया की आमचंही असं सहृदय होऊ देत आणि त्यासाठी आवश्यक ती साधना, सेवा, समर्पण, स्वाध्याय आमच्याकडून होऊ देत. ओम सुहृदे नमः. ओम सुहृदे नमः. ओम श्री चिन्मय सद्गुरवे नमः. ओम श्री चिन्मय सद्गुरवे नमः.